तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत संपूर्ण राज्यातील कापूस बाजार भाव. तर मार्केट कसे आहे, कसं काय भाव गेला मित्रांनो, तर आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा व्हिडिओला. तर चला बघून घेऊया कापूस बाजार भाव. तर पहिले आहे कापूस मध्यम कुबीर, येथे 7350 भाव भेटला. कापूस मध्यम भैसा येथे 7234 भाव भेटला. कापूस मध्यम सारंगपूर TS येथे 7217, कापूस मध्यम बोध येथे 7067 आणि कापूस मध्यम निर्मल येथे 7223 रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर आपल्या पुढची समिती आहे कापूस मध्यम कलेडिया येथे 7100 रुपयाचा भाव भेटला आहे. कापूस शंकर 6B 30 mm fine Kaledia येथे 7100 रुपयाचा आपल्याला भाव भेटताना दिसत आहे आणि कापूस शंकर फाईन बोडेली येथे 6950 रुपयाचा भाव भेटला. कापूस मध्यम जंबूसर येथे 5700 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे आणि कापूस मध्यम कावी येथे 5700 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. आणि पुढची बाजार समिती आहे आपली कापूस मध्यम बेगू येथे 7080 रुपये आणि कापूस मध्यम राणी येथे 7600 रुपयाचा भाव भेटला आहे आणि कापूस अमेरिकन विजयनगर येथे 6500 रुपयाचा भाव भेटला आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढची बाजार समिती आहे कापूस मध्यम बिलाडा येथे 6500 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे आणि कापूस मध्यम भरतपूर येथे 7125 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येताना राहणार मित्रांनो. आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. कापूस JS 34 येथे तालिकोटे येथे 7115, कापूस मध्यम रायचूर येथे 7500 आणि कापूस NHH 44 Raichur येथे 7410 रुपयाचा आपल्याला भाव भेटताना दिसत आहे. आणि कापूस बन्नी सिंधानूर येथे 6100 आणि कापूस मध्यम सौंदडी येथे 7600 रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे.